विधानसभेची जी आता निवडणूक होत आहे, या निवडणुकीत जे प्रम प्रमुख उमेदवार आहे यांची आपण पहिले सुरुवातीला नावं सांगा आणि त्यांच्याबद्दलच्या आपल्या काही जनभावना आहे त्या व्यक्त करा.
सध्या मातृतीर्थ सिंदखेड राजा मतदारसंघात शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेसचे डॉक्टर राजेंद्र शिंगणे व अजितदादा पवार गटाकडून माननीय मनोजदादा कायंदे तसेच शिंदे शिवसेना म्हणजेच एकनाथ शिंदे शिवसेनेमार्फत डॉक्टर शशिकांत खेडेकर हे तीन प्रमुख उमेदवार असून इतरही अपक्ष बरेचसे उमेदवार आहेत. गेल्या कित्येक दिवसापासून सिंदखेड राजा मतदारसंघ हा विकासापासून कोसो दूर आहे. आज मतदारसंघातच नव्हे, मातृतीर्थ सिंदखेड राजा या ऐतिहासिक गावात सुद्धा ठिकठिकाणी नाल्या, गड्डे, रस्ते, रोजगार, स्वयंरोजगार व येथे एकही म्हणजे या गावात रोजगाराची संधी नाही, इथं कंपन्या नाही, इथे मोठमोठे उद्योग नाही, येथे कोणत्याही प्रकारची रोजगाराची संधी नसल्यामुळे येथील तरुण हा व्यसनी होत चाललेला आहे. या सिंदखेड राजाला शासनाकडून राजमाता जिजाऊ यांच्या नावाखाली करोडो रुपयाचा निधी येतो, परंतु हा निधी विकासाअभावी वापस जातो, या गावाचा विकास होत नाही. आज रोजी मातृतीर्थ सिंदखेड राजा नगरीतील तसेच मतदारसंघातील सर्व तरुणाईला तसेच गोरगरीब जनतेला राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे नेते तथा उमेदवार माननीय मनोजदादा देवानंद कायंदे यांच्याकडून विकासाची आस लागली आहे असं म्हणायला हरकत नाही. कारण आज मतदारसंघातील तसेच सिंदखेड राजा शहरातील सर्व तरुण, गोरगरीब जनता, शेतकरी, सर्व नागरिक मनोज कायंदे, मनोज कायंदे, मनोज कायंदे यांच्या घडीलाच मतदान करणार असून माझेही नम्र आव्हान आहे जनतेला की मनोज कायंदे यांना भरभरून मतदान द्यावे व त्यांना लाखोच्या मताधिक्याने निवडून द्यावे. धन्यवाद.
आज सिंदखेड राजा मतदारसंघाचे उमेदवार मनोज भाऊ कायंदे यांची आम्हाला आस लागलेली आहे. सिंदखेड राजा हे मातृतीर्थ सिंदखेड राजा हे जिजाऊ माय मा जिजाऊ माहेर हे जगात, जगाच्या बाहेर आणि महाराष्ट्रात सुद्धा नावाजलेलं आहे. शिवाजी राजा हा एक असा पुरुष घडविला की हिंदुत्वाचं हिंदुत्व जपण्यासाठी, हिंदुत्वाचं हे करण्यासाठी एक मुलगा त्याला या जिजामातेच्या परिसरात ना येणारे पर्यटन यायला जा गाड्यासाठी पार्किंगसाठी कुठे एक जागा नाही आणि लघवी संडाससाठी सा संडास बाथरूमची कुठेही सोय नाही. असे या गावात अनेक कोट्यवधी रुपये येऊन हे शासनाचं इथले येणारे हे नागरिक पैसे खातात. आणि तसेच या सिंदखेड राजात घरकुलाचे जे आलेले निधी आहे तो अद्याप कोणत्याही म याला मिळाला नाही, चौथा हप्ता मिळाला नाही. याकरता असेच नेते पाहिजेत की मनोज भाऊ कायंदेसारखे हे गावासाठी विकास करतील. आतापर्यंत कोणीही विकास केला नाही. यात आलेला कोट्यावधी रुपयाचा निधी हा कुठं जातो याचा प पता नाही. गावात नाल्या गावात नाल्याचे सुद्धा दूर दूर कामं झालेले नाही, रोडचे कामं झालेले नाही. या ठिकाणी असेच आलेला निधी हा चालला जातो. कोणी जर काम करीत असेल ठेकेदार या ठिकाणी जाऊन कमिशनसाठी त्याचे काम बंद करण्याचा प्रयत्न हे गावातील अनेक नेते करतात आणि कमिशनसाठी सगळे मागं लागलेले आहे. तसेच खडकपूर्णाचे काजून उजवा कालवा डावा कालवा हे जे झालेलं आहे, किनगावराजापासून गेलेला कालवा अजून कधी सुरू होणार, या पाणी कधी शेतकऱ्याला मिळणार याचं कोणीही एक लक्ष देत नाही. अनेक आमदार झाले, अनेक खासदार झाले, आज या सिंदखेड राजा पाण्यापासून वंचित आहे, शेतकरी वंचित आहे. असेच मनोज भाऊ कायंदे यांना बहुमताने विजय करा अशी मी विनंती करतो आणि घडीच या निशाणीला मतदान करा आणि घडी निशाणी निवडून आणा ही सगळ्याला विनंती करतो. आणि दोन शब्द.